श्री स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहोत. कारण पेपर कटिंग तुम्हाला जास्त आवडतं, त्यामुळे मी पेपर कटिंगमध्ये मध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण पेपर कटिंगमुळे जर तुम्हाला जास्त समजत असेल तरी कधी तर मी पेपर कटिंग देखील दाखवत जाईल. तर आज पाहणार आहोत अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग अडतीस छातीचं. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, कारण खूप छान सविस्तर असं मी त्यामध्ये तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये कुठेही काहीही तक्रार येणार नाही, तर इतक्या छान पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा देखील विसरू नका. तर कटिंग पहा.
तर इथे मी पेपर कटिंग करणार आहे. तुम्हाला देखील पेपर कटिंग पाहणं आवडतं, त्यामुळे तुम्हाला देखील कधी तर कधी पेपर कटिंग दाखवायचं ह्या हेतून मी पेपर कटिंग इथं करत आहे. आणि आणखीन एक कारण म्हणजे ह्या ब्लाऊजची बाही थ्री फोर्थ आहे आणि त्यांनी जे अस्तर दिलेलं आहे त्यांच्याकडचंच अस्तर दिलेलं आहे ते आहे ऐंशी सेंटीमीटर. त्यामध्ये ब्लाऊज हे बसत नाही थ्री फोर्थ बाही आणि पूर्ण ब्लाऊज, कारण माप देखील मोठा आहे. मग कशा पद्धतीने कटिंग करायचं, बसत नसेल तर जोड आला तर कसा द्यायचा, आणि पेपर कटिंग जर करायचं असलं तर पूर्णच ब्लाऊज सगळं पेपर कटिंग करायचा का, का केवढा भाग करायचा हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार. अगदी एकच भाग आपल्याला कटिंग करावा लागतो, बाकीचं सगळं आपण डायरेक्ट कपड्यावरती करू शकतो. जो अवघड भाग आहे तेवढाच आपण पेपर कटिंग करणार आहोत, कारण त्यामुळे आपला वेळ देखील वाचतो आणि सगळे पेपर कटिंग करून असं गुंडाळून देखील ठेवावं लागत नाही. तर इथे बघा मी ब्लाऊजची उंची घेणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच आणि त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच आपण वाढवून घेणार आहोत, म्हणजे एकूण पंधरा इंचावर आपण मार्किंग करायचं आहे. तर इथे पंधरा इंच उंची घेतलेली आहे, तर तयार उंची आपली चौदाच होणार आहे. तर शोल्डर बघा इथे मी, तर ब्लाऊजचं शोल्डर मी इथे साडेसहा इंच घेतलेलं आहे, कारण मापाच्या ब्लाऊजवरून ही मापे घेतलेली आहे, तर त्यांना शोल्डर जास्त हवा आहे. तसेच मुंडा अर्धा इंच वाढवून म्हणजे सात इंच घेतलेला आहे. तर इथे देखील साडेसहा इंच शोल्डर आहे का ते पाहून घ्यायचं आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे मग मुंड्याची लाईन आखणं आपल्याला सोपं जातं. तर इथे मुंड्याची लाईन मी आखून घेतली. तर आपल्या ब्लाऊजची छाती अडतीस इंच आहे, तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर साडेनऊ इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि त्यानंतर मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे बघा दीड इंचावर एक पॉईंट देऊन घेतला आणि ही लाईन आखून घेतली. तर आता इथे आपण कमरेचं माप घेऊया. तर ब्लाऊजची कंबर आहे तेहतीस इंच, तर तेहतीसचा चौथा भाग हा सव्वा आठ इंच होतो. तर सव्वा आठ इंचावर एक पॉईंट दिला, एक इंच पाठीमागील डाचासाठी घेतलं आणि दीड इंच आपलं मार्जिनसाठी घेतलं. तर मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आखून घेतली.
तर आता इथे घेऊया गळा रुंदी. तर गळा रुंदी मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला आहे सव्वा पाच इंच तयार. तर मार्जिनचा एक इंच एक्स्ट्रा धरून सव्वा सहा इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि सव्वा पाच इंचावर एक सुद्धा एक पॉईंट देऊन ठेवायचा आहे. तर इथे खालच्या साईडला बघा मी गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे, तर वरच्यापेक्षा पाव इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याचा गोल आकार देखील इथे काढून घेतलेला आहे. तर आता मुंड्याचा जो कोपरा आहे बघा तिथून मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तर तिथून टेप ठेवला आणि दीड इंचावर एक पॉईंट दिला, तसाच टेप खाली ओढून एक इंचावर आणखीन एक पॉईंट दिला आणि दोन्ही आकार आपण असे काढून घेतले. तर जो पहिला आकार काढलेला आहे तो आहे पाठीमागील मुंड्याचा आकार आणि दुसऱ्यांदा काढलेला आहे तो पुढील मुंड्याचा आकार. तर हे बघा थोडंसं अगदी थोडंसं पाव इंचाला सुद्धा कमी मी बाहेरून घेतलेला आहे जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तो. आणि इथे खालच्या साईडला मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर ह्या साईडला तीन इंच घेतली तर त्याच्या दुसऱ्या साईडला आपण अडीच इंच घेणार आहोत, म्हणजे अर्धा इंच कमी. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर या तिरक्या लाईनीवरती आपल्याला कटोरीचा आकार काढायचा आहे. तर जे मापाला ब्लाऊज आलेला आहे ते आहे प्रिन्सेस, तर त्याच्यावरून आपण कटोरी घेऊ शकत नाही, त्यामुळे इथे बघा छातीचा सव्वा भाग करायचा आहे, म्हणजे अडतीस गुणिले सहा करायचं, जितकं येईल तितकं आपण इथे कटोरीचं माप घ्यायचं आहे. मी इथे सव्वा सहा किंवा साडेसहा इंच असं घेणार आहे. तर इथे कटोरीचं माप घेतलं आणि खालच्या मुंड्यापासून आतल्या साईडला अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि जो गळ्याचा आपला सव्वा पाच इंचाचा पॉईंट होता तिथून ते कटोरीचा पॉईंटपर्यंत हे तिन्ही पॉईंट जोडून कटोरीचा असा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता हे आपलं ऑलरेडी सगळं मार्किंग पुढच्या भागाचं करून झालेलं आहे. तर आता बघा फक्त साईडहून कट करायचं आहे, आतला कोणताही भाग आताच आपल्याला कट करायचा नाही, फक्त भोवत्याची जी लाईन आहे तिथूनच कट करून घ्यायचं आहे. तर कधीही तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर पेपर कटिंग करायचं असेल तर तुम्ही इतकाच भाग कटिंग करायचा आहे, पूर्ण ब्लाऊज कटिंग करायची गरज नाही. तर इथे बघा मी अस्तर घेतलेला आहे ब्लाऊजचा आणि आता आपण जो कट केलेला भाग आहे तो अस्तरवरती असा एका साईडला खालच्या साईडला ठेवून घ्यायचा आहे आणि ज्या साईडला दुमडलेली बाजू आहे अस्तरची पॅक बाजू आहे त्या साईडला ठेवून घ्यायचा आहे. तर ह्याच्या भोवत्याने आपल्याला कट टू कट असं मार्किंग करायचं आहे आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. तर हा पुढचा भाग आहे पण पाठीमागचा भाग देखील सेमच असणार आहे, पुढचा आणि पाठीमागचा हा एकच भाग आहे. पाठीमागच्या भागाचं जेव्हा आपण हे मार्किंग करून घेतो अस्तरवरती त्यानंतर हा पुढचा भाग आपण कटोरी वगैरे कट करणार आहोत.
तर हे बघा आपलं मार्किंग करून झालेलं आहे. तर हा मिळालेला आहे आपला पाठीचा भाग. तर आता ह्याला फक्त गळा रुंदी दिली आणि पाठीमागील गळ्याचा आकार काढून घेतला आणि डाच दिला की झाला पाठीमागचा भाग. बाकी ते काही वाढवा वाढवी काही करायचं नाही आहे, असाच आपला पाठीमागचा भाग आहे. तर काय करायचं आहे, जेव्हा आपण नवीन असतो त्यावेळी लगेच कट करायचं नाही, आखून घेतल्या घेतल्या लगेच कटिंग करायचं नाही, तर सगळं भाग त्याच्यावरती ठेवून मार्किंग करून घ्यायचं, नंतर कट करायचं. तर आता हा पुढचा भाग मी कट करून घेते. तर बघा, तर पहिला क्रॉसपट्टी कट केलेली आहे आणि त्यानंतर गळा देखील मी कट करून घेते आणि कटोरी आणि साईड पीस सेपरेट करून घ्यायचं आहे. तर सगळे पार्ट आता कट करून झालेले आहेत. फक्त हा जो साईड पीस आहे त्याचा मुंडा कट करून घेऊया, म्हणजे कारण हा पुढील भागाचा मुंडा आहे तर तो तर तो एक्स्ट्रा कट करायचा असतो. तर दोन्ही मुंड्याचे आकार आपण एकाच पेपरवरती काढून घेतले होते. तर तो होता पाठीमागील भागाच्या मुंड्याचा आकार आणि हा आहे पुढील भागाच्या मुंड्याचा आकार. तर आता बघा हे अस्तरवरती ठेवून सगळेच पॅटर्न आखून घ्यायचे आहेत. तर इथे अस्तर बघा व्यवस्थित असं ठेवून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं कसं मार्किंग केलं ते. तर बघा इकडे पाठीचा भाग काढलाय, त्या साईडला जागा आहे तिथे आपण साईड पीस ठेवून घेणार आहोत. जेव्हा मी पेपर कटिंग करत नाही त्यावेळी देखील माझा साईड पीस इथेच निघतो आणि अगदी ह्याच पद्धतीने सेम पद्धतीनेच मी इथे साईड पीस काढते. तर इथे देखील साईड पीसच्या भोवत्याने कट टू कट मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता साईड पीसचं देखील मार्किंग करून झालेलं आहे. तर आता बाकीच्या पार्टचं आपण मार्किंग करणार आहोत. तर बाही बघा थ्री फोर्थ आहे. तर पहिला मी बाहीचं मार्किंग करून घेणार आहे. अंदाजेच बाहीचं मार्किंग केल्यानंतर किती कपडा उरतो किती कपडा उरतो हे पाहून मग कटोरी आणि क्रॉसपट्टीचं मार्किंग करायचं आहे. अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे थोडंफार कमी पडलं तरी चालू शकतं. तरी ते बघा बाही आहे दहा इंच आणि मार्जिनसोबत आपल्याला घ्यायचं आहे साडे दहा इंच. तर मी अंदाजेच अशा पद्धतीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. उंची तेवढी व्यवस्थित टाकलेली आहे. तर नंतर मी बाहीचं व्यवस्थित मार्किंग करणार आहे आणि दोन्ही साईडला जी जागा राहिलेली आहे तिथे आपण कटोरी आणि क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेणार आहे. तर कटोरी बघा मी इथे ठेवून घेतलेली आहे. तर कटोरी आपल्याला वाढवून देखील घ्यायची असते, त्या पद्धतीने दोन्ही साईडला जागा सोडून मी कटोरी ठेवून घेतलेली आहे अगदी व्यवस्थित कमी जागेमध्ये. आणि खालच्या साईडला बघा, खालच्या साईडला देखील कटोरी वाढवायची असते, पण तिथं काही जागा नाही, तर तिथे आपल्याला जोड द्यावा लागणार. तर मी ते कटोरीचं मार्किंग करून घेते अगदी कट टू कट, नंतर आपण कटोरी वाढवूया. तर बघा या सरळ साईडला सव्वा इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इकडे गोल साईडला देखील सव्वा एक इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच आणि इकडच्या सरळ साईडला पाव इंच. तर ही तिरकी लाईन आखून घेतली, तसेच इकडं गोलसर भाग देखील आखून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडला आपण तर खालच्या साईडला बघा हा अशा पद्धतीने जे मी मशीनवर आखून घेत आहे तसाच जोड येणार आहे. आपण खालच्या साईडला जोड दिलेला आहे कारण मग तो जोड दिसत नाही, कारण जेव्हा आपण डाच मारतो तेव्हा डाचमध्ये तो जोड झाकून जातो, त्यामुळे ब्लाऊजला कुठेही जोड दिसत नाही. तर आता राहिली आहे क्रॉसपट्टी, तर क्रॉसपट्टीला देखील जागा इथे शिल्लक राहिलेली आहे. तर इथे बघा मी जो पाठीचा भाग आहे त्याला अगदी टच करून अशी क्रॉसपट्टी ठेवून घेणार आहे आणि खालच्या साईडला अगदी थोडीशी अर्धा इंच क्रॉसपट्टी कमी पडते तर तिथे बघू लागला तर जोड देऊन घ्यायचा अर्धा इंचाचा, नाही लागला तर मग नाही द्यायचा. आपण ब्लाऊज शिवताना आपल्या लक्षात येतं जर जोड द्यायला लागत असेल तर अर्धा इंचाचा जोड देऊन घ्यायचा. तर इथे क्रॉसपट्टी ठेवून मी अगदी व्यवस्थित असं ह्याचं देखील मार्किंग करून घेते. तर इथे बघा सगळ्या पार्टचं मार्किंग आपण व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा इथं हा थोडासा जो कपडा एक्स्ट्रा शिल्लक राहतो तो आणि इथे जो राहतो तो बाहीला आपल्याला ह्या साईडला इथे ह्या डबल कपडा आहे बघा, दोन तुकडे आणि तिथे दोन तुकडे, हे दोन्ही तुकडे बाहीला ह्या साईडला दोन आणि ह्या साईडला दोन असे जोड द्यावे लागतील. बाकी मग कुठेही इतका जोड नाही. आणि कटोरीच्या खालती जो लागणार आहे तो छोटासा तो आपल्याला साईड पीस आणि पाठीचा भाग यांच्यामध्ये थोडीशी जी पट्टी आहे तितका भाग आपल्याला कटोरीला देखील पुरणार आहे. तर कापड काय यामध्ये जर अशा पद्धतीने कटिंग केला तर कमी वगैरे कपडा तुमचा ब्लाऊज पीस कुठेही पडणार नाही. शक्यतो काही टेलर इतका कमी ब्लाऊज पीस घेत नाहीत, बसत नाही म्हणून सरळ सांगून टाकतात, पण मी घेते. कसं होतं प्रत्येक माणसाची परिस्थिती देखील बघावी लागते, माझ्याकडंच अस्तर घालतो म्हणून असं सांगून चालत नाही. तर कधी कधी क्लायंटची परिस्थिती बघून देखील घ्यावं लागतं. तर ह्या क्लायंटने सगळ्याच ब्लाऊजला अस्तर घरातून आणून दिलेलं आहे. तर आता एक जर बसलेला आहे तर पेपर कटिंग मी ठेवणार आहे ते तसंच गुंडळून फक्त तीन भागाचं कटोरी साईड पीस आणि क्रॉसपट्टी ह्याचं पाठीचा भाग आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकू शकतो. आणि मग त्यांची जी दोन चार ब्लाऊज आहेत ती त्या मापानेच कट करून द्यायचं. तर हे ब्लाऊज त्यांनी फक्त पहिल्यांदा एक बघण्यासाठी शिवून द्या असं सांगितलं आहे, कारण नवीन क्लायंट आहे. तर एकदा शिवून द्यायचं, मग ते ब पाहिल्यानंतर मग बाकीची तीन चार आहेत ती शिवायची आहेत. तर ह्याचा पुढचा भाग मी अस्तर जो अस्तर कट केलेला आहे तो साडीतल्या कपड्यावरती ठेवून कसा कट करायचा किंवा जिथे जोड आला होता तिथे कशा पद्धतीने कटिंग करायचं हे तुम्हाला पुढच्या मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे बघा पाठीच्या भागावरती गळ्याचा असा गोल आकार काढून घेतलेला आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.